आता आपण बघूया डेस्कटॉपवरून वेळ आणि तारीख कशी बदलवायची. कशासाठी गरज आहे बरं? तर पहिले जाणून घेऊया आपण की वेळ आणि तारीख योग्य ठेवण्याचे महत्त्व. पहिलं आहे संगणकाच्या योग्य कार्यक्षमतेसाठी. जर चुकीची वेळ असल्यास काही ॲप्स आणि सॉफ्टवेअर व्यवस्थित कार्य करत नाहीत, मग त्याकरिता आपल्याला वेळ आणि तारीख अपडेट करावंच लागेल. इंटरनेट ब्राउझिंग, email, online banking आणि इतर सेवांसाठी अचूक वेळ आवश्यक असते. संगणकावरील फायली आणि दस्तऐवज योग्य क्रमाने साठवले जातात. संगणकावरील विविध सुरक्षा प्रणालीमध्ये अचूक वेळ महत्त्वाची असते, अन्यथा काही सेवा बंद होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संगणकाला योग्य वेळी अपडेट मिळवण्यासाठी वेळ आणि तारीख अचूक असणे आवश्यक आहे. चला तर मग आता आपण बघून घेऊया प्रॅक्टिकली की डेस्कटॉपवरून वेळ आणि कशी बदलवायची, म्हणजे वेळ आणि तारीख कशी चेंज करायची ते. बघा, हा जो आहे टास्कबार आहे, तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही याच्या अगोदर आमचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला कळून येईल की हा टास्कबार आहे. याला आपण कसं म्हणणार? डेस्कटॉपवर तळभागी उजव्या कोपऱ्यातील वेळ आणि तारीख, इथे काय करू आपण, माऊसनी उजवं क्लिक करू. इथे दोन ऑप्शन दिसत आहे, ॲडजस्ट डेट अँड टाईम आणि खाली दिलेला आहे नोटिफिकेशन सेटिंग. तर आपल्याला कुठे जायचं आहे? वेळ आणि तारीख बदलवायची आहे, तर मग आपण कुठे क्लिक करणार? ॲडजस्ट डेट अँड टाईमवरती क्लिक केलं. सिंगलच क्लिक करायचं आहे बरं का. क्लिक केलं की हे पृष्ठ उघडतं. काय दिसत आहे इथे आपल्याला? Time, language, date and time. इथे आपल्याला काय दिसत आहे? Set time automatically. तर आपल्याला काय करायचं आहे? सेट टाईम ॲटोमॅटिकली म्हणजे स्वयंचलित वेळ सेट हा पर्याय आपल्याला बंद करायचा आहे. ऑन आहे ना इथे, बंद करूया. आता खाली ऑप्शन आलेला आहे set the date and time manually. चेंजवरती जायचं, क्लिक करायचं. ओके, इथे आलेला आहे डेट आजची ट्वेंटी वन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. जर ती नसेल तर काय करायचं आपल्याला, त्यावरती क्लिक करायचं आणि सिलेक्ट करायचं, मंथ सिलेक्ट करायचं आणि वर्ष सिलेक्ट करायचं. खाली राईटचं चिन्ह आहे, त्यावरती क्लिक केलं की सेट होतं.
तसेच टाईम पण आपण इथे टाईमवरती क्लिक करूया. खाली बॉक्समध्ये जिथे बारा लिहिलेले आहेत, सिंगल क्लिक करते, बारा. ओके. जर आपल्याला वेळ सिलेक्ट करायचा असेल तर आपण इथनं मागे पुढे करू शकतो स्क्रोलनी. ओके. तर आपल्याला काय करायचं आहे, टाईम सेट करायचा आहे ट्वेल्व आणि तसंच सेम मिनिट पण सेट झाले. आता जे बरोबरीचं चिन्ह दिसत आहे तिथे क्लिक करायचं त्याच्यावरती. झाले, बरोबर आले. ओके. आता चेंज, चेंजवरती क्लिक केलं आपण. इथे दिसत आहे का set time zone automatically off झालेला आहे. तर टाईम झोन इथनं ऑप्शनमधनं क्लिक करायचं, आपल्याला निवडायचं आहे. तर आपण कोणतं यूज करतोय, चेन्नई, कोलकाता, मुंबई, न्यू दिल्ली. तर त्याप्रमाणे आपला टाईम झोन सिलेक्ट करायचा आहे. तर इथे आपण सिलेक्ट करूया. झालंय. आणि सेट टाईम झोन ॲटोमॅटिकली याला ऑन करू. आले. आता क्लोज करूया. जे वरच्या साईडला बघा लाल आणि गुणाकाराचं चिन्ह दिसत आहे, तिथे जाऊन क्लोज करू, बंद करू. आणि आपली डेट आणि वेळ इथे सेट झालेली आहे. ते अशा पद्धतीने आपल्याला दिसतं कॅलेंडर. आपण दुसऱ्या पद्धतीने पण वेळ आणि तारीख चेंज करू शकतो. टास्कबारच्या तळाशी बघा डाव्या साईडला विंडोज की आहे, त्यावरती क्लिक करायचं, एक सिंगल क्लिक. आणि सिंगल क्लिक केल्यानंतर पृष्ठ ओपन होतं आणि त्यामध्ये सेटिंग्स आहे. दिसलं का? माझा कर्सर आहे तिथे, त्यावरती क्लिक केलं. बघा डाव्या साईडला काय दिसत आहे आपल्याला, हे सगळे ऑप्शन दिसत आहे, म्हणजे पर्याय दिसत आहे. तर आपल्याला कुठे जायचं आहे, टाईम अँड लँग्वेज म्हणजे वेळ आणि भाषा, यावरती सिंगल क्लिक केलं की बघा इथे डेट अँड टाईम यावरती पण आपल्याला सिंगल क्लिक करायचं आहे. सेट टाईम जशी आपण अगोदर प्रोसेस केलेली होती सेम प्रोसेस आपण इथे करून वेळ आणि तारीख बदलवू शकतो. बघा आता आपण डेस्कटॉपवरून वेळ आणि तारीख चेंज करायचं बघितलं आणि त्याचं महत्त्व पण, पण तरीसुद्धा एकदा थोडक्यात सांगते त्याचं महत्त्व, जेणेकरून आपल्याला लक्षात राहील. वेळ आणि तारीख योग्य प्रकारे सेट करणे संगणकाच्या प्रभावी आणि सुरक्षित कार्यक्षमतेसाठी महत्त्वाचे आहे. जर चुकीची वेळ आणि तारीख सेट असेल तर अनेक सेवा योग्य प्रकारे कार्य करू शकत नाहीत.
मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते, जे आपण आज शिकलेलो आहोत की वेळ आणि तारीख कशी चेंज करायची ते करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा.